मित्रांनो, राज्यातील बांधकाम क्षेत्र हे अनेक मजुरांसाठी उपजीविकेचे प्रमुख साधन आहे. या मजुरांचे जीवन अधिक सुलभ व्हावे, त्यांच्या दैनंदिन गरजाची पूर्तता व्हावी, यासाठी महाराष्ट्र शासनाने घरगुती वस्तूंचा संच योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या उपयोगासाठी स्वयंपाकघरात लागणाऱ्या भांडी, टोपली व अन्य वस्तूंचा संच मोफत वितरित केला जातो. ही योजना राज्यातील बांधकाम कामगार कल्याण मंडळाद्वारे राबवली जाते. आज आपण या योजनेचा सविस्तर परिचय करून घेणार आहोत आणि घरबसल्या ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन करणार आहोत. या योजनेचा मुख्य हेतू बांधकाम मजुरांच्या जीवनमानात सुधारणा करणे, त्यांच्या घरातील मूलभूत सुविधा पुरवणे आणि त्यांच्या कुटुंबांचा आर्थिक भार कमी करणे हा आहे. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तू दिल्यामुळे मजुरांना वेगळी खरेदी करण्याची गरज राहत नाही आणि त्यामुळे बचतही होते. तर यासाठी कोण पात्र आहेत? घरगुती वस्तूचा संच योजना ही महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळात नोंदणीकृत मजुरांसाठीच आहे. यासाठी काही अटी आहेत. त्यामध्ये पहिली अट, कामगाराची नोंदणी वैध असणे आवश्यक आहे. दुसरी, अर्ज करताना नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. तिसरी, नोंदणी केलेला मोबाईल नंबर कार्यरत असावा. चौथी, आधार क्रमांक आणि इतर वैयक्तिक माहिती बरोबर भरलेली असावी. बांधकाम कामगारांना घरगुती वस्तूंचा संच योजनेसाठी अर्ज ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असून पुढीलप्रमाणे टप्प्याटप्प्याने करता येते. तर त्याचे टप्पे कोणत्या प्रकारे आहेत ते बघूया. त्यामध्ये पहिला टप्पा आहे नोंदणी क्रमांक मिळवा. बांधकाम कामगारांना घरगुती वस्तूंचा संच योजनेसाठी नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, त्या लिंकवरून तुम्ही पेज ओपन करू शकता. तर त्याची प्रक्रिया कशी आहे, सर्वप्रथम त्या लिंकला क्लिक करा, पोर्टल ओपन होईल. तर पोर्टल ओपन केल्यानंतर आपला आधार नंबर आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर टाका आणि प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करा.
आता तुमच्या मोबाईलवर OTP येईल, तो टाकून व्हॅलिडेट OTP करा. पुढे तुमचा BOCW नोंदणी क्रमांक मिळेल, तो कॉपी करून किंवा लिहून ठेवा. नंबर 2, कामगार वैयक्तिक तपशील. नोंदणी क्रमांक भेटल्यानंतर आता वैयक्तिक तपशील भरण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. पोर्टल ओपन केल्यानंतर कामगार वैयक्तिक तपशील हे पेज उघडेल. त्यामध्ये जो फॉर्म होईल त्यामध्ये मिळवलेला नोंदणी क्रमांक टाका. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर बाहेर क्लिक करा आणि आपली सर्व माहिती आपोआप भरली जाईल. पुढे सिलेक्ट कॅम्प, शिबिर निवडा. आपल्या जवळील केंद्र निवडा आणि अपॉइंटमेंट डेट निवडा. त्यामध्ये जी तारीख पाहिजे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. सुट्टीच्या दिवशी किंवा फुल झालेल्या स्टॉकवरती नियुक्ती मिळणार नाही. नंबर 3, स्वयंघोषणापत्र अपलोड करा. तुमचे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म डाउनलोड करून प्रिंट काढा आणि सर्व आवश्यक तपशील भरून स्कॅन करा किंवा मोबाईलने फोटो काढा. स्कॅन किंवा मोबाईलने स्वघोषणापत्र फोटो काढलेला ऑनलाईन फॉर्ममध्ये स्वघोषणापत्र फाईल अपलोड करा. नंबर 4, अपॉइंटमेंट प्रिंट घ्या. पुढे प्रिंट अपॉइंटमेंटवर क्लिक करा. दिलेल्या तारखेचा अपॉइंटमेंट स्लिप प्रिंट करून ठेवा. निवडलेल्या दिवशी संबंधित शिबिरात उपस्थित राहा आणि घरगुती वस्तूंचा संच प्राप्त करा. घरगुती वस्तूंच्या संचात काय काय येते ते बघूया. योजनेअंतर्गत मिळणाऱ्या वस्तूंमध्ये खालील वस्तूंचा समावेश असतो. वस्तूंची यादी शिबिर व जिल्ह्यानुसार थोडीफार बदलू शकते. त्यामध्ये स्टीलचे भांडे सेट, तांब्याचे किंवा स्टीलचे ताट, वाटी, ग्लास, मोठी आणि लहान टोपली, डबे, झाकण, करंडी, स्वयंपाकासाठी लागणाऱ्या इतर वस्तू. महत्त्वाची सूचना: अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरा. नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक बरोबर असणे आवश्यक आहे. अपॉइंटमेंटची प्रिंट घेऊनच शिबिरस्थळी जा. दिलेल्या दिवशी वेळेवर उपस्थित राहा. योजना का उपयुक्त आहे? दैनंदिन गरजेच्या वस्तू मोफत मिळतात. मजुरांची आर्थिक बचत होते. शासनाकडून थेट मदतीचा लाभ मिळतो. योजनेचा अर्ज सहज ऑनलाईन करता येते.
घरगुती वस्तूंचा संच योजना ही बांधकाम कामगारांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर एक प्रकारचा सन्मान आहे त्यांच्या कष्टाचा. आपण आता आपल्या ओळखीतील कोणी बांधकाम क्षेत्रात काम करत असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा आणि या योजनेचा लाभ घेण्यास प्रोत्साहित करा. जर तुम्हाला या योजनेची अधिक माहिती हवी असेल किंवा अर्ज करताना अडचण असेल, तर तुम्ही आपल्या जिल्ह्यातील कामगार कल्याण अधिकारी किंवा शिबिर कार्यालयाशी संपर्क साधू शकता.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.